दिंडोरी तालुक्यातील वणीखुर्द येथील ग्रामपंचायत अधिकाऱ्यांच्या मनमानी कारभाराविरोधात ग्रामस्थांनी ग्रामपंचायत कार्यालयासमोर विविध समस्यांबाबत उपोषण सुरू केले. याबाबत गटविकास अधिकारी भास्कर रेंगडे यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की वणीखुर्द येथे गेल्या अनेक दिवसांपासून विविध समस्या प्रलंबित आहेत. गाव पातळीवरती सर्व विकास कामे रखडली असून संबंधित ग्रामपंचायत अधिकारी हे कुठल्याही प्रकारची कारवाई करताना दिसत नाही. त्यामुळे आम्ही लोकशाही मार्गाने आंदोलनाचे हत्यार उपसत आहे. गाव पातळीवरती झालेला भ्रष्टाचार, कामातील निकृष्ट दर्जा, गोरगरीब नागरिकांशी होणारी पिळवणूक तसेच संबंधित ग्रामपंचायत अधिकारी यांची त्वरित बदली करण्यात यावी. गेल्या दहा वर्षापासून वणी खुर्द येथील विकास कामे खोळंबली आहेत. त्याचप्रमाणे विविध विकास कामात झालेला भ्रष्टाचार तसेच विकास निधींचा चाललेला अपव्यय व गाव विकासाला जी खिळी बसली आहे त्याला जबाबदार कोण? तसेच ग्रामपंचायतीच्या विकास कामांसोबतच माहितीचा अधिकार टाकूनही माहिती देण्याबाबत दिशाभूल करीत आहेत. याबाबत आम्ही गटविकास अधिकाऱ्यांना निवेदनाद्वारे कळवले असून या संबंधित गटविकास अधिकारी भास्कर रेंगळे यांनी योग्य ती कारवाई करण्याची मागणी उपोषण करते दिलीप शेवरे, ज्ञानेश्वर शेवरे, पोपट चव्हाण, गुलाब गोडे, साहेबराव शेवरे, मंदाबाई शेवरे, लताबाई शेवरे, विमल धुळे, ताई गुबाडे, इंदुबाई धुळे, मथुरा पिठे यांच्यासह महिलांनी केले आहे. प्रतिनिधी ऋषाली सोलंकी, वणी.